जामखेड तालुक्यातील रत्नापूर शिवारामधील रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष भास्कर मोरे यांच्याकडनं विद्यार्थ्यांची शारीरिक, मानसिक आणि आर्थिक पिळवणूक होत आहे. या विरोधात कॉलेजचे शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी गेल्या सात दिवसांपासून आंदोलन करतात. आंदोलनाला पाठिंबा म्हणून उपोषण करते सर्व विद्यार्थी, मुलं, मुली आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जामखेडच्या वतीनं उद्या जामखेड बंदची हाक देण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये शिवप्रतिष्ठानचे जामखेड तालुका प्रमुख पांडुरंग भोसले आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत हे प्रत्यक्ष सहभागी झाले आहेत. इतर अनेक पक्ष संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. तसेच अन्याय अत्याचाराचा लढा तीव्र करण्यासाठी समस्त भीमसैनिक जामखेड तालुका यांच्या वतीनं जामखेड बंद आणि उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आला.
गेली आठ दिवस झाले या ठिकाणी तहसीलच्या कार्यालयाच्या बाहेर अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी आपला न्याय मागण्यासाठी प्रशासनाच्या दारात बसलेले. अनेक जण या ठिकाणी आले, भेटले. ज्या रत्नदीप मेडिकल कॉलेजला जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिक्षण घेतात त्या ठिकाणी असणारे अध्यक्ष संस्थापक भास्कर मोरे मुलींच्या पैशाची जास्त मागणी, म्हणजे फीपेक्षा जास्त मागणी घेऊन शारीरिक मानसिक सर्वांना त्रास देत होता. त्याच्या विरोधात हे जन आंदोलन सर्व तरुणांनी उभा केले आणि या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर पुणे विद्यापीठ असेल, नाशिक असेल, रायगड असेल, असे सात विद्यापीठाचे सर्व वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आले. येऊन गेल्यानंतर त्यांनी अद्याप परत कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही की आम्ही ह्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची जबाबदारी घेतो, तुम्हाला कॉलेज शिफ्ट करतो, असं कुठलाही ठोस पुरावा दिला नाही. या ठिकाणी आमदार साहेब दादा सुद्धा येऊन गेलेले आहेत, अजून कुणी येणार आहे, पण अद्याप ठोस निर्णय न झाल्यामुळं या आंदोलनाचा उद्रेक वाढत चाललेला आहे. या ठिकाणी जामखेडकरांनी आज ह्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जामखेड पूर्णपणे उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेला आहे. गेल्या आठ दिवसापासून त्यांच्या कॉलेजमध्ये शिकणारे संस्थापकावर गुन्हा दाखल आहे तीनशे चोपन्न विनयभंगाचा. अद्याप आरोपी मोकाट फिरतोय. आमच्या पोलीस निरीक्षकांनी सांगितलं होतं चोवीस तासात आणतो, सहा घंट्यात आणतो. आज आठ दिवस झाला आरोपी अजूनही हजर राहिलेला नाही. आरोपी जामखेडमध्येच फिरतोय, तालुक्याच्या बाहेर नाही. सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये असताना सुद्धा पोलीस प्रशासन यात कमी पडते. एवढं सगळ्या विद्यार्थ्यात आणि गावकऱ्यात चर्चा चालू आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.